श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वसंत पंचमी हा हिंदू धर्मातील एक पवित्र आणि उत्साहाचा सण आहे. या दिवसाला श्री पंचमी असेही म्हणतात आणि विद्येची देवता माता सरस्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. वसंत ऋतूच्या आगमनाचा संकेत देणाऱ्या या सणामागे एक फार सुंदर व रोचक पुराणकथा दडलेली आहे. ही केवळ एका सणाची कथा नसून सृष्टीच्या निर्मितीतील अद्भुत घटना आणि ज्ञानाचा महिमा उलगडणारी कथा आहे. कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण जो कोणी देवी सरस्वतीची ही महान कथा श्रद्धेने ऐकतो त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि त्याला यश, कीर्ती व मान प्राप्त होतो. चला तर मग ऐकूया ती महान कथा. मंडळी, ज्यावेळी या विश्वाची आणि जीवसृष्टीची निर्मिती झाली, सृष्टीकर्ता ब्रह्मदेवानी भगवान विष्णूंच्या आदेशानुसार संपूर्ण जग निर्माण केले. पृथ्वी, आकाश, नद नद्या, डोंगर, वृक्ष, वनस्पती, पशुपक्षी आणि मानव प्राणी सगळे तयार केले. काही काळानंतर ब्रह्मदेव आपल्या निर्मित जगाची पाहणी करण्यास निघाले. त्यांनी भोवती नजर फिरवली आणि जाणवले की जरी जीवनिर्मिती झाली असली तरीही जगत भरूनही सर्वत्र काहीतरी कमी आहे. जिकडे तिकडे नीरव शांतता पसरली होती. पानांची सळसळ, प्रवाहांचा कलकल आवाज, पक्ष्यांचे किलबिलाट, माणसांच्या बोलण्याचा कुठलाच आवाज नव्हता. जणू संपूर्ण सृष्टीचा श्वास रोखल्यासारखी स्थिती होती. त्या विचित्र शांततेने ब्रह्मदेव अस्वस्थ झाले. त्यांना जाणवले की नीरव शांततेमुळे सृष्टी निर्जीव भासत आहे. निर्मित जीवजंतूंना वाणी किंवा भावनांना व्यक्त करण्याची शक्ती नसेल तर सृष्टी अपूर्ण राहील. ते उदास आणि असंतुष्ट मनाने विचार करू लागले. हे माझ्या निर्मितीला काय झाले? जीव आहेत, पण चेतना असूनही हे सर्व मूर्तीसारखे गप्प का? ब्रह्मदेवानी मनातल्या मनात विष्णू भगवानांचं स्मरण केलं. त्या क्षणी साक्षात क्षीरसागरात विराजमान भगवान विष्णू ब्रह्मदेवांसमोर प्रकट झाले. प्रसन्न हास्य करत प्रभू विष्णू म्हणाले, वत्स ब्रह्मा, सृष्टीची निर्मिती छान केलीस, पण तू असा खिन्न का दिसतो आहेस? ब्रह्मदेव विनम्रतेने उत्तर दात, प्रभू, आपल्या आज्ञेने मी मनुष्य, प्राणी, पक्षी सारे निर्माण केले, परंतु सर्वत्र मौन पसरले आहे. कुठलाही आवाज नाही, कुठलीही वाणी नाही, न पक्ष्यांची किलबिल, न मनुष्य मात्रांचे हसू गाणं. जणू संपूर्ण जग निर्जीव आहे. काहीतरी कमतरता असल्यासारखे वाटते आहे. कृपा करून या समस्येवर मार्गदर्शन करा.
भगवान विष्णूंनी हलकेसे स्मित केले आणि ब्रह्मदेवाला सल्ला दिला. ब्रह्मदेवा, जगात स्वरांचा आणि वाणीचा संचार करणे आवश्यक आहे. त्यासाठी तू तुझ्या कमंडलातील पाण्याच्या भांड्यातील पवित्र जल पृथ्वीवर शिंटाड. ईश्वराचा आशीर्वाद तुला आहे. त्या पाण्याच्या थेंबातून एक दिव्य शक्ती प्रगट होईल, जी सृष्टीला जीवनतत्व देईल. विष्णूंच्या या आज्ञेचा मान राखून ब्रह्मदेवानी तत्परतेने कमंडलू हातात घेतला. त्यांच्या चारही मुखांनी वेदमंत्रांचे उच्चारण सुरू केले. आध्यात्मिक शक्तीने पावन झालेल्या त्या जलबिंदूंचे तेज वाढू लागले. मग ब्रह्मदेवानी दोन्ही हातांनी कमंडलू उंच धरून त्यातील पाणी पृथ्वीवर हलकेच शिंटाडले. पाण्याच्या थेंबांचा पृथ्वीवर पडताच एक चमत्कार घडू लागला. जिथे जलबिंदू जमिनी स्पर्शत होते, तिथे जणू कंपने होत जमीन थरथर कापू लागली. संपूर्ण वातावरणात एका अदृश्य शक्तीची लहर पसरली. क्षणभरात पृथ्वीवर एक तेजस्वी प्रकाश पसरला आणि त्या दिव्य तेजातून एका अद्भुत शक्ती रूपाचे अवतरण झाले. ब्रह्मदेव आणि विष्णू भगवान डोळे विस्फारून त्या दिव्य रूपाकडे पाहू लागले. बघता बघता त्या तेजातून एका अतिशय सुंदर कन्या प्रगट झाली. तिच्या अंगावर शुभ्र शुभ्र वस्त्र होते, जणू पांढऱ्या कमळाच्या पाकळीप्रमाणे स्वच्छ आणि पवित्र. ती कन्या अलौकिक तेजाने चमकत होती. तिच्या चेहऱ्यावर करुणा आणि प्रसन्नतेचे तेज होते. विशेष म्हणजे ती सर्वसामान्य स्त्री नव्हती. तिच्या चार भुजा होत्या. प्रत्येक हातात एक पवित्र वस्तू धारण करून ती उभी होती. एका हातात तिने सुंदर वीणा धरली होती. दुसरा हात वर आशीर्वाद देण्यासाठी वरद मुद्रेतील होता. उरलेल्या दोन हातांपैकी एका हातात ज्ञानाचे प्रतीक असे ग्रंथ पुस्तक होते आणि दुसऱ्या हातात तपस्येचे प्रतीक अशी जपमाळ होती. त्या जलबिंदूंपासून प्रगट झालेली ही देवी इतकी मोहक होती की तिला पाहताच ब्रह्मदेवांच्या चेहऱ्यावर समाधान फुलले. सृष्टी निर्मितीच्या त्यागातून जन्मलेल्या त्या तेजस्वी मातेला पाहून प्रभू विष्णूंनीही आनंदाने जय हो असा उद्गार काढला. ती दिव्य स्त्री अवतरताच सभोवतानी एक मधुर स्वर गुंजला. आकाशातून हळूवार पुष्पवृष्टी सुरू झाली. स्वर्गलोकातील फुलांच्या पाकळ्या तिच्यावर वर्षावू लागल्या. ती देवी हलकेच मंद स्मित करत ब्रह्मदेवांना वंदन करण्यासाठी पुढे सरसावली. तिने आदराने डोळे झुकवून हात जोडले व ब्रह्मदेवांना प्रणाम केला. ब्रह्मदेव तिचे रूप, तेज आणि सामर्थ्य पाहून प्रभावित झाले होते. काही क्षण शब्दच सुचेना. शेवटी ब्रह्मदेव म्हणाले, देवी, तू कोण आहेस? त्या तेजस्वी स्त्रीने नमन करत सौम्य आवाजात उत्तर दिले, प्रभो, मी तुमच्या संकल्पातून प्रगट झालेली एक शक्ती आहे. आपल्या जगात जी उणीव होती ती भरून काढण्यासाठी परमात्म्याने मला येथे धाडले आहे.
तिचा स्वर अत्यंत मधुर आणि शांत होता, जणू काही अनेक स्वर एकत्र येऊन एक सुरेल नाद निर्माण करत आहेत. देवीचे शब्द ऐकताच ब्रह्मदेवांना साक्षात उमजले की या देवीच्या आगमनामुळे सृष्टीची अपूर्णता दूर होणार आहे. त्यांनी तिच्याकडे प्रेमभराने पाहिले आणि आग्रह केला, हे देवी, तू आपल्या वीणेवर एक मधुर गीत छेडशील का? या निर्जीव जगात आपल्या वीणेचे सूर गुंजू देत, जगाला वाणीचा आशीर्वाद. देवीने ब्रह्मदेवांचा आदेश मान्य केला आणि विनम्रतेने मान डोलावली. तिने एका हातात वीणेचा नाद छेडण्यासाठी तारेला स्पर्श केला. क्षणभर तिने डोळे मिटून ईश्वराचे स्मरण केले आणि मग आपल्या दोन हातांनी वीणावादन करण्यास सुरुवात केली. वीणेच्या तारांमधून एक अतिशय मधुर, आत्मा स्पर्शून जाणारा सूर निघाला. त्या दिव्य संगीताच्या प्रथम सुरांनी सृष्टीत जणू चैतन्य संचारले. वीणेला लागलेल्या प्रत्येक तारेला जणू प्राण मिळाला आणि तिच्या सुरावटीतून अवघ्या जगात ध्वनीची लहर पसरली. त्यापूर्वी सर्वत्र असलेल्या नीरव शांततेची जागा आता मधुर नादाने घेतली. देवीच्या वीणेचे सूर वातावरणात भरभरून दुमदुमू लागले. देवी, चमत्कार झाला. निसर्गाला जणू वाचा फुटली. पक्षी निष्प्राण भासत होते, तेच एकदम चिवचिवाट करू लागले. कोकळ्या पक्षी कुहू कुहू अशी गोड उर्मी भरून लावू लागल्या. पावसाच्या थेंबांसारखे मधुर स्वर झरझर पृथ्वीवर बरसू लागले. वाऱ्याला ताल मिळाला. तो सुशीत वारा सांगीतिक गुणगुणू करू लागला. वृक्षांच्या पानांनी सुद्धा सळसळीचा नाद सुरू केला, जणू तीही त्या संगीताची साथ देत होती. नदीच्या प्रवाहाला कलकल असा आवाज येऊ लागला, जणू नदी आनंदाने नृत्य करत गात होती. पशुपक्ष्यांचे इतरही स्वर ऐकू येऊ लागले. गायी हंबरण्या लागल्या, सिंह गर्जना करू लागला, वानर किलबिलाट करू लागले. सर्वात महत्वाचे, मानवाला वाणी प्राप्त झाली.
आत्तापर्यंत ज्या मानवांच्या ओठांवर शब्द न होते ते स्वतःच्याच नकळत बोलू लागले. कुणी हसले, कुणी आश्चर्याने अरे वाह म्हणाले, तर कोणी पहिल्यांदा आपल्या प्रियजनांचे नाव उच्चारले. लहान बाळेही किलकिला आवाज काढू लागली. एकच जल्लोष माजला होता सगळीकडे. त्या आल्हाददायक सुरांच्या प्रभावाने नभवाणीही घडली. आकाशातून देववाणी झाली. स्वरांचा हा प्रसाद स्वीकारा. वाणी, संगीत आणि विद्येचा हा वरदान आजपासून मानवजातीला लाभला आहे. देवदेवता अत्यंत आनंदित झाले. स्वर्गलोकातही उत्सव सुरू झाला. सप्तऋषी आणि इतर ऋषीमुनी ध्यानस्थ अवस्थेत होते. त्यांनीही हा मधुर नाद ऐकून डोळे उघडले आणि आनंदाने नाचू लागले. काही ऋषींनी तर ताल धरून नादब्रह्म नादब्रह्म असा जप सुरू केला. समस्त जीवजंतू, देवऋषी, ज्येष्ठ सारे सारे त्या दिव्य संगीताच्या वर्षावात नाहून निघत होते. वीणावादन काही काळ अविरत चालू होते. संपूर्ण चराचर जणू मंत्रमुग्ध झाले होते. अखेरीस देवीने आपली ताण पूर्ण करून वीणेचे वादन थांबवले. तिच्या चेहऱ्यावर एक शांत आणि तृप्तीपूर्ण हसू होते, जणू ती सृष्टीला लाभलेल्या नवजीवनाची साक्ष घेऊन आनंद व्यक्त करत होती.
ब्रह्मदेव आणि प्रभू विष्णू या अद्भुत घटनेने परमानंदाने भरून गेले. ब्रह्मदेवाने त्या देवीकडे पाहून उंच स्वरात घोषणा केली, आजपर्यंत ही सृष्टी मौन होती, पण आता तुला कारणाने स्वर आणि वाणी लाभली आहे. या देवीच्या कृपेने जडाला जिवंतपणा आला आहे. म्हणूनच या वाणीच्या देवतेचे नाव सरस्वती असू दे. ब्रह्मदेवांनी प्रेमपूर्वक त्या देवीचे नामकरण केले, सरस्वती. त्या नावाबरोबरच देवीला वाणीची देवी असेही संबोधन मिळाले. सरस्वती देवीने नम्रतेने ब्रह्मदेवांना आणि विष्णूंना पुन्हा वंदन केले. भगवान विष्णूंनी देखील प्रसन्न होऊन देवी सरस्वतीचे गौरवगान केले. क्षणात साऱ्या सृष्टीत सरस्वती माता की जय असा जयघोष घुमला. देवी सरस्वतीने आपल्या कृपेने समस्त जीवांना वाणीची देणगी दिलीच होती, पण त्याचबरोबर विद्या आणि बुद्धीचे वरदान देखील दिले. तिच्या वीणानादातून केवळ शब्दांची नाही तर ज्ञानाचीही सरस्वती प्रवाहासारखी वाहू लागली. ती ज्ञानगंगा ज्यांनी ग्रहण केली ते पहिले ऋषीमुनी होते. त्या प्राचीन काळी या ज्ञानलहरींना त्यांनी वेचून संकलित केले आणि पुढे मानवतेला विद्येचा मार्ग दाखवला. त्यामुळेच सरस्वती देवीला ज्ञानाची आणि विद्येची देवता मानतात. ब्रह्मदेवांनी पुढे त्या देवीचे महत्त्व सर्व लोकांना सांगितले. ते म्हणाले, हे मानवांनो व देवांनो, आज देवी सरस्वतीच्या कृपेने आपण बोलू शकतो, ऐकू शकतो, गाऊ शकतो. हिला वंदन करा, कारण ही वाणी, विद्या व संगीताची अधिष्ठात्री आहे. सर्वांनी एक दिलाने देवी सरस्वतीला नमन केले. देवी सरस्वतीच्या अवतरणाने वसंत ऋतूचाही आरंभ झाला. जणू त्या दिवशी परिसरात सर्वत्र फुलांचे बहर आले होते. पृथ्वीवरील थंडगार हिवाळा सरून नव्या ऊर्जेचा वसंत आगमन करत होता. वृक्षांना नवी पालवी फुटली, रंगीबेरंगी फुले उमलली आणि वातावरणात बसंती सुगंध पसरला. सृष्टीचा या नवप्रभात देवी सरस्वतीचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. स्वर्गलोकातही एक अपूर्व सोहळा घडत होता. इंद्र आणि इतर देवतांनी अमृत कलशाने देवीचे अभिषेक केले. अप्सरांनी नृत्य केले. गंधर्वांनी वीणा, वाद्य यांच्यासह स्तुतिगान केले. स्वयं ब्रह्मदेव आणि विष्णूंनीही हर्षभराने देवीची आरती ओवाळली. या प्रकारे देवी सरस्वतीची पहिली पूजा स्वर्गात संपन्न झाली. त्या दिवसापासून सृष्टीला सूर आणि शब्द मिळाले. देवी सरस्वतीच्या जन्मदिवसाचा तो पंचमीचा दिवस होता. हा दिवस होता माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी, जिथून वसंत ऋतूची चाहूल लागते. ब्रह्मदेवाने घोषणा केली की पुढे या दिवशी दरवर्षी वसंत पंचमीचा उत्सव साजरा करण्यात येईल. देव, मानव सगळ्यांनी मिळून तो दिवस ज्ञान आणि संगीताच्या देवी सरस्वतीच्या जयंती दिवस म्हणून पाळावा. ज्ञानाची ज्योत सदैव तेवत ठेवण्यासाठी आणि नवप्राप्त वाणी संगीतासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्वजण तिची आराधना करतील.
काळाच्या प्रवाहात ही परंपरा पृथ्वीतलावरील मानवांनीही जोडून ठेवली. शतकानुशतके वसंत पंचमीला माता सरस्वतीची पूजा आणि कथा कीर्तनाचा कार्यक्रम चालू राहिला. असेही मानतात की द्वापार युगात भगवान श्रीकृष्णानेही वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची आराधना केली आणि मानवजातीला तिची उपासना करण्याचा वर दिला. त्या वरदानामुळे जे कोणी विद्या आणि ज्ञानाची इच्छा ठेवतात ते माघ पंचमीला श्रद्धेने सरस्वती देवीची पूजा करून तिचा आशीर्वाद प्राप्त करतात. ज्ञानकलांच्या सरस्वती मातेची कृपा ज्याच्यावर असते त्याला जीवनात यश आणि समाधान लाभते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आजपर्यंतही वसंत पंचमीचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आजही या दिवशी विद्यारंभ करण्याची परंपरा आहे. विद्यार्थी, कलाकार आणि ज्ञानोपासक विशेष भक्तिभावाने सरस्वती पूजन करतात. माता सरस्वतीला पिवळा रंग आवडतो म्हणून सर्वत्र वसंताच्या ऋतूप्रमाणे पिवळी धमक फुले, वस्त्र, नैवेद्य अर्पण केले जातात. शाळा, महाविद्यालयांमध्ये देवीची प्रतिमा स्थापित करून प्रार्थना केली जाते. ही सगळी परंपरा सुरू झाली ती त्या आद्य घटनेमुळे, ज्या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीला सरस्वती स्वरूप अनमोल वरदान दिले. मित्रांनो, म्हणूनच वसंत पंचमीला आपल्या पुराण कथांमध्ये आणि संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्ञान, कला आणि संगीत या सर्वांचा उगम ज्या दिव्य शक्तीपासून झाला ती शक्ती म्हणजे देवी सरस्वती. तिची ही कथा आपल्याला हे शिकवते की ज्ञान आणि कला यांनी जीवन सुसंस्कृत आणि समृद्ध होतं. श्रद्धा आणि भक्तीने या विद्यादेवीची उपासना केल्यास अज्ञानाचा अंधकार दूर होतो आणि प्रकाशमान बुद्धीचा विजय होतो. ही होती पारंपरिक पुराणकथांवर आधारित वसंत पंचमीची रोचक कथा. आशा आहे कथा ऐकताना आपल्या मनाला आनंद वाटला असेल आणि आपण काहीतरी नवीन जाणली असेल. ज्ञानदात्री सरस्वतीचे स्मरण करून आपणही आपापल्या आयुष्यात ज्ञानाची कास धरूया. आता या कथेला इथेच विराम देऊ. देवी सरस्वतीची कृपा सर्वांवर सदैव राहो ही प्रार्थना. शेवटी एका सुंदर श्लोकाले सरस्वती मातेला वंदन करायला हवंच. या कुंदेंदु तुषारा हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतीर देवैः सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निःशेष जार्यापहा. म्हणजेच ज्यांच्या शुभ्र रूपाला चंद्र, कुंद, पुष्प व हिमाचा उज्ज्वल शुभ्र रंग आहे, ज्या शुभ्र वस्त्र परिधान करतात, ज्यांच्या हातात वीणा व वरमुद्रा आहे आणि ज्यांनी श्वेत कमलासन धारण केले आहे, अशा ब्रह्म विष्णू शंकरादिक देवतांनी सदा वंदित केलेल्या सरस्वती देवी आमचे रक्षण करो आणि आमच्या मूर्खपणाचा नाश करो. जय माता सरस्वती. प्रिय वाचक आणि श्रोते हो, वसंत पंचमीची ही पौराणिक कथा तुम्हाला आवडली असावी अशी आशा आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.